हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. मी swati तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांचा दिवस खूप आनंदाचा आणि खूप छान जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज आहे सुट्टीचा दिवस, म्हणजेच वीकेंड आलेला आहे, नेक्स्ट वीकेंड म्हणू शकता तुम्ही. आणि झालं काय की आता आज माझा जो पुण्यातला भाऊ आहे तो येणार होता रक्षाबंधन करायला, कारण त्याला तिकडं काही येता आलं नाही. रक्षाबंधनच्या दिवशीच आमचा शिफ्टिंगचा पण दिवस होता, त्याच्यामुळं काहीच पॉसिबल झालं नाही. त्याला म्हटलं मग तू गावी येण्याऐवजी असं कर की मी पुण्यालाच येणार आहे तर तिकडं आल्यावरच ये. पण 2 आठवडे माझं सगळं सेटअप लावण्यामध्ये वगैरे गेलं, त्याच्यामुळं तो काही लवकर आलाच नव्हता आणि त्याच्या पण काही एक्झाम चालल्या होत्या, त्याच्यामुळं तो बोलला की सगळं निवांत होऊ दे, तुझं पण होईल जरा व्यवस्थित सेटअप, त्याच्यानंतरच मग मी येतो. मग आता तो येणार आहे आज, तर म्हटलं मग चला छान असं जेवण बनवूयात. जेवणात जास्त काही नाही, सगळं घरीच बनवणार आहे. चपाती, भाजी, बटाट्याची भाजी आणि गोसावळीचे भजी, जे खूप दिवसांनी बनवते मी. म्हणजे पुण्यात होते, पुण्यात नाही मुंबईमध्ये होते त्यावेळेला लास्ट टाईम मी बनवले होते गोसावळीचे भजी. आणि त्यानंतर आत्ता, आणि त्याच्यापूर्वी म्हटलं तर लहानपणीच खाल्ले होते. जास्त करून गोसावळीचे भजी आम्ही लहानपणी खूप खायचो. गोसावळं बघितलं की मला लहानपणीची आठवण यायची, कारण उन्हाळी सुट्टी असू देत किंवा असा रविवार शनिवारचा दिवस असायचा ना सुट्टीचा, त्यावेळेला नेमकं असं काहीतरी खाऊ वाटलं की माझ्या आईना नेहमी आम्हाला बनवून द्यायची गोसावळ्याची भजी. पण इथं गोसावळं बारीक असल्यामुळे त्याचे मी उभे काप केले होते, ती गोल गोल काप करायची आणि त्याचे भजी बनवून द्यायची. मस्त वाटायचं ना, बालपणच खूप छान होतं खरं तर. चला आता माझं सगळं ना स्वयंपाक वगैरे झाला छान. तर डाळ तडका बनवला होता, बासुंदी, गोसावळ्याचे भजी, तळण, भात आणि चपाती, एवढं असं साधं सिंपल जेवण होतं. भूक लागलेली असली ना की घरातलं साधं जेवण असलं ना की खूप छान लागतं चवीला. बाहेरच्या जेवणापेक्षा घरातल्या जेवणाची सर कशालाच येत नाही. आमचं तर कसं होतं माहिती आहे का, जेव्हा पण आम्ही बाहेर जेवायला जातो ना तेव्हा तिथं जेवणार मस्त जेवण वगैरे छान असतं, सगळं चांगलं असतं, पण जेवण झाल्यावर आम्ही एकदा तरी असं म्हणतोच की बाबा घरी बनवलं असतं तर ह्याच्यापेक्षा छान झालं असतं ना. खरंच नेहमीच असं होतं बरं का आमच्यासोबत, काय माहिती काय पण होतं. जे आमच्यासोबत मित्रपरिवार असतो ना ते सुद्धा असंच म्हणतात, काय माहिती काय पण असंच होतं. तुमच्यासोबत असं होतं का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हॉटेलमध्ये जायची तर हौस खूप असते, पण तिथं गेलं की एकदा तरी हा शब्द किंवा हे वाक्य बोलल्याशिवाय घरी काय माघारी येत नाही आम्ही. तर चला असं आमचं सगळ्यांचं जेवण चाललेलं आहे. आता शरूला पण जेवायला वाढलं पहिल्यांदा, आणि सगळेजण बसलेले असले की तो पण आरामात बसतो, विशेष काय खात नाही, तळणमळण असलं की पोरांचं त्याच्यावरच चाललेलं असतं. आणि शरू पण आता खोकला आहे, त्याला सर्दी आहे, पण तो काय केलं ऐकणार नाही, कारण सगळ्यांच्या सोबत बसलाय म्हटल्यावर वरचं खाणं मुलांचं चाललेलंच असतं, नंतर त्याला सेपरेट घेऊन जेवण घालावं लागेल असं होणार आहे.
काय देऊ?
तू बस ना.
नाही अरे, मग हम्म.
सव्वा अकरा आम्ही नाश्ता केलाय, तेव्हा मला एवढी काही भूकच नाही. आता म्हणलं
तो ग्लास घेऊन ये.
तसा 1 वाजला होता जवळपास, त्याच्यामुळं मग मी सगळ्यांनाच असं म्हटलं की पहिल्यांदा तुम्ही जेवून घ्या आणि त्याच्यानंतरच आपण रक्षाबंधन करूयात, म्हणजे राखी बांधून घेऊयात, जेणेकरून कसं होईल, खूप जास्त जेवायला उशीर झाला की परत कंटाळा येऊन जातो ना. अगोदर राखी बांधायची असते खरं तर आणि त्याच्यानंतर जेवण असतं, पण उशीर झाला होता त्याच्यामुळे सगळ्यांनाच म्हटलं अगोदर जेवून घेऊया. त्याच्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली. आता रांगोळीचं आणि माझं कसं आहे माहिती आहे का, माझा जसा मूड असेल ना त्या पद्धतीची मला रांगोळी येते, आणि जर आपल्याला मूड चांगला नसेल माझा तर मला रांगोळी काही केलं सुचतच नाही. आणि एखाद्या वेळेस एवढी सुंदर सुचते ना की असं वाटतं की खरंच एवढी छोटीशी रांगोळी पण किती छान सुचली ना. आता माझ्यासोबत असं होतं का तुम्हाला पण नक्की असं तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण बऱ्याचशा ज्या माझ्या मैत्रिणी असतील ना त्यांना मला वाटतं असंच होत असणार आहे, कारण आपला मूड असतो ना त्याच्यावरच आपली कला अवलंबून असते. म्हणजे आपलं जर एखादं गाणं म्हणणारं असेल किंवा एखाद्याच्या हातामध्ये कुठली कला असेल ना तर ती नक्कीच त्याच्या जे आत्ता त्याचं जे भाव असेल त्याच्यावर अवलंबून असते. आणि माझी खूप सुंदर रांगोळी झाली होती, एकदम साधी आहे, पण हे रक्षाबंधन आणि खाली जे फूल काढले ना, म्हणजे राखी जी काढली ना, हे मला सुचलेलं आहे आणि मला ते एवढं छान आवडलं ना, खूप जास्त आवडलं. आणि आता चला मस्त थाळी तयार केलेली आहे, आरतीचं ताट तयार केलं आहे आणि त्याच्याच पसंतीची राखी घेऊन आला होता तो, म्हणजे त्याला पाठवलं होतं मी यांच्यासोबत इकडं आल्यानंतर, कारण जरा डिशचं पण बघायचं होतं. तर मग डिशचं ते TV लावायचं आहे इथं आल्यानंतर, कारण शरूचं काहीच जमत नाही इथं, कारण ओळखीच नाही आहेत, त्याच्यामुळं कुणाच्याच जाणार काय करणार सगळा खूप प्रॉब्लेम येतो आहे. त्याच्यामुळं डिशचं बघण्यासाठी तो गेला होता यांच्यासोबत. मग येता येता बोलले तुझ्याच पसंतीची छान राखी घेऊन ये, कारण मुलांच्या पसंती आजकाल खूप वेगळ्या आहेत आणि आमच्या पसंती जरा काही वेगळ्या पडतात, त्याच्यामुळं त्याला त्याच्याच पसंतीची राखी आणायला लावली. आणि इथं माझ्याकडे पंत्या वगैरे नाही आहेत मोठ्या, कारण माझे खरं तर देवच आणायचे विसरलेले आहेत, राहून गेलं आहे, कारण माझे मुंबईचे जे देव होते ते वेगळे पॅक केले होते, पण माझ्या लक्षात नाही की इकडं आल्यावर मी अजून त्यातले पण देव बाहेर काढले आणि ओमानचे देव पण बाहेर काढले होते, त्याच्यामुळे दोन्ही पण देव इथंच राहिले. मुंबईला पुण्याला मी काहीच नेलं नाही, त्याच्यामुळे पंत्या वगैरे सगळं इकडंच राहिलं. आणि त्याच्यामुळं सगळे दिव्या पण काहीच नाही, जे आहे ते म्हटलं जे दिवाळीचे दिवे होते मग मी त्याच्यावरच ॲडजस्ट केलेले आता. त्रिशूळ बघ की, त्रिशूळ पुढेच येणार की रे,
हे अगं उलट त्रिशूळ घातले असं लावणार असते.
अच्छा म्हणजे जरा दिसताना अशी दिसली पाहिजे.
हा.
आला आला आला, दिला आशीर्वाद होता. चला, मोबाईल राहिले तर तुझा. हा, फक्त लपून लपून खायचं आता, त्याला द्यायचं नाही. त्याला दिसलं की तो लगे माझं मम्मा मम्मा काय आहे? मग
चला.
होय होय. शरीर तू पण चालली कशाला ग? मी नाही येत बाई, जावा बाबा. नाही, मी नाही, मी नाही. बाय. जय जय सद्गुरू. मलाच बाय कर.
चल की तुम्ही
हा, मी आले असते तर आवडते की त्याला खायला घालून परत गार्डनमध्ये नेईन ना, नाहीतर मग मी आले असते आता त्याचं खाऊ झालं असतं ना, मग आपण सोबतच सोबतच तिकडं आलो.
चल येतो मी नंतर.
हो हो, श्रावण संपला की ये मस्त पैकी एक दिवशी करूच आपण पार्टी भारीच.
चालतंय की, काय अडचण नाही. फोनच कर मला, फोनच कर फक्त.
हा हो हो, मला वाटतं गौरी गणपतीच्या आधी काहीतरी एकच दिवस सापडतोय.
दोनच दिवस सापडतात, नंतर नाही.
गौरी हा, एक दोन दिवस मग आपण गौरी गणपती झाल्यावरच करू.
काका नाही, मामा आहे.
मामा म्हणायचं, मामा.
मामा चल.
हो हो, Bye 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 कर. <laughs> Bye bye bye. <laughs> जावा तिकडंच विट्याला पार्सल. आता विकेंड आहे म्हटल्यावर मुलांना बाहेर न्यायलाच पाहिजे. मग शरूला पण बाहेर खेळायला न्यायचं होतं मग, आणि आमचं वायफायचं कनेक्शन पण आम्हाला चेक करायचं होतं, म्हणून शरूचे बाबा शेजारच्या ऑफिसमध्ये का थांबले होते शॉपमध्ये. आणि इथं शेजारी साड्यांचा हा मोठं शॉप होतं आणि काय त्याच्यामध्ये जे सेल लागले होते ना साड्यांचे, बायकांचं कसं असतं माहिती आहे ना, साड्यांचं दुकान दिसलं आणि एखादी बाई तिथं नाही थांबली असं होणारच नाही. आणि त्याच्यावरून तिथं लागला होता सेल, त्याच्यामुळं माझं तर मन काय राहिलं नाही.
कशी तरी मनाला.
आवर घातली आणि पुढं निघालो. बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे, तर बाप्पांच्या सगळ्या मूर्त्या इथं ठेवलेल्या होत्या. आणि त्यानंतर आलो आम्ही जवळच, ते म्हणजे गार्डनमध्ये. तर हे होतं छत्रपती शिवाजी महाराज गार्डन आणि आज पहिल्यांदाच आम्ही इथं आलो होतो आणि आमच्या लोकेशनपासून खरं तर खूप जास्त लांब आहे. आम्हाला वाटलं 5 मिनिट 10 मिनटं दाखवते म्हणजे जास्त काही नाही, वॉकिंग करू शकतो, पण चालत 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 आम्हाला खूप जास्त वेळ लागला. पण आम्ही काय केल्या शोधत शोधत इथं आलोच होतो. आल्यानंतर बघितलं इथं खूप भरपूर ॲक्टिव्हिटी आहेत मुलांच्यासाठी, भरभरून आहे खेळण्यासाठी मेन म्हणजे, आणि मुलं खूप एन्जॉय करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा फडकणारा तिरंगा इतका सुंदर उंच आकाशात फडकताना दिसत होता की तो बघितल्यावर मला त्याचे किती व्हिडिओ बनवू आणि काय नाही असं झालं होतं. आणि हे जे तुम्ही क्लिप बघताय ही माझी एंड स्क्रीनमध्ये पण ही क्लिप आहे बघा, जी मला खूप जास्त आवडली होती. आणि त्याच्यानंतर मग काय शरूनी सगळ्या स्लाइड्स घेतल्या आणि सगळा मस्त एन्जॉय केला. आणि सोबत एक आणखी एक ॲक्टिव्हिटी होती, ती म्हणजे इथं एक ट्रेन होती जी सगळ्यांना मोफत होती. मेन म्हणजे ह्या गार्डनचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी मुलांच्या बरोबरच मुलांच्या पालकांच्याही एन्जॉयमेंटच्या गोष्टी इथं ठेवलेल्या होत्या. सोबत पालकांच्यासाठी एक्सरसाइज होती आणि त्या ट्रेनमध्ये तुम्ही पालकांच्या सोबत बसू शकत होता. मेन म्हणजे मुलं आणि पालक दोघंही एन्जॉय करतील असे मस्त हे गार्डन आहे. आता ही जी ट्रेन आहे ना त्याच्यामध्येच पुढे गाणी पण लावली होती आणि छान पूर्ण गार्डनच्या एंड पॉईंट होते, त्यांना सगळ्यांना ही ट्रेन होती जे तुम्हाला पूर्ण गार्डनचा व्ह्यू देणार. या ट्रेनमध्ये बसून तुम्ही इथलं जे सगळं गार्डन आहे ते बघू शकता. सोबत इथं कारंजाचं पण काहीतरी होतं मला वाटते, पण ते काय आम्हाला एवढं दिसलं नाही आत्ताच्या टायमिंगमध्ये, मे बी थंडीमुळे बंद असावं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे इथं 7D एक शो आहे आणि तो पण इतका छान बघण्यासाठी आहे, तो 10 वर्षांच्या वरील मुलांच्यासाठी आहे. तो पण खूप छान होता, तो पण मला खूप जास्त आवडला. नक्की आवर्जून या या गार्डनमध्ये. आता संध्याकाळी ते सगळं झालं आणि दुसऱ्या दिवशी आता तुम्ही बघताय हे सकाळचं आहे खरं तर. आम्ही जे सांगितलं होतं ज्या लोकांना की वायफाय कनेक्शन बसवायचं ते अगदी सकाळी सकाळी 10 वाजताच येऊन बसले. मग त्यांचं कनेक्शन बसवूपर्यंत 1 ते 1.5 तास गेला आणि मला काहीच काम करता येत नाही. शरूचा तर नुसता रडून गोंधळ चालला होता, त्याला भूक लागली होती आणि बनवलंही नव्हतं कारण त्यांचा अचानक फोन आला मी येतोय म्हणून आणि आहेत का तुम्ही घरी, तर म्हटलं ठीक आहे. मग आता ते त्यांचं काम करतायत तोपर्यंत म्हटलं बरं झालं, कमीत कमी TV बसल्यानंतर तरी जरा तरी रिलॅक्स वाटेल आणि थोडीशी एन्जॉयमेंट तर होईल घरामध्ये. आणि झालं आता एकदाची TV बसल्यावर मग काही टेन्शनच नाही आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला बाय बाय.